शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, धग धगती पेटू दे मशाल. शत्रूवर हल्ला कर, लढाई सहो तयार, चल हाती पेलकू मशाल. वारे हे पलटतील, भासे हे उलटतील, लढत रहा सैनिका हुशार.
एम के मढवी यांना उमेदवारी मिळाल्यापासून अ, शिवसैनिकमध्ये नवचैतन्य अ, आलेलं आहे. या अ, नवी मुंबईमध्ये दोन उमेदवार होते अ, शर्यतीमध्ये, जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर आणि एम के मढवी. पण ह्याच्यामध्ये एम के मढवीला मातोश्रीवरून आशीर्वाद मिळालेला आहे. त्याच्यानंतर शिवसैनिकांमध्ये थोडी नाराजी होती, पण तो अ, आपली एम के मढवी यांची उमेदवारी फिक्स झाल्याच्यानंतर सर्व जोमाने कामाला लागलेले आहेत आणि एम के मढवी हे चार वेळा नगरसेवक राहिलेले आहेत. त्यांच्या मिसेस नगरसेवक राहिलेले आहे, अ, त्यांचा मुलगा नगरसेवक राहिलेला आहे. त्याच्यामध्ये ऐरोलीमध्ये त्यांचं काम चांगलं आहे. त्याच्यामुळे शिवसैनिकांमध्ये उत्सव एकदम उत्साहात वातावरण आहे आणि नक्कीच अ, गणेश नाईक आणि विजय चौगुले यांच्यामुळे आम्हाला एम के मढवी विजयी होतील अशी पूर्ण आशा आहे.
गणपती बाप्पा म्हटला की सगळ्यांचं विघ्नहर विघ्नहर्ता, विघ्न दूर करणारा. आणि मला पूर्ण खात्री आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, आदरणीय शरदचंद्र श्री पवारसाहेब, आदरणीय सोनिया गांधी मॅडम यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने, त्याचबरोबर युवकांचे आशास्थान, या महाराष्ट्राचं नेतृत्व येणाऱ्या भविष्यामध्ये करणारे युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे साहेब यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी ही उमेदवारी मिळत असताना मी गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं, या विभागाचं नावच गणपती पाडा आहे, सावित्रीबाई फुले नगर ही आहे. तर मला पूर्ण खात्री आहे की हे सर्व करत असताना मला या ठिकाणी आपण या ठिकाणची परिस्थिती पाहताय, ही परिस्थिती पाहता मी नक्कीच या ठिकाणी मला आशीर्वाद मिळणार आहे, त्याच्यात कोणतीही शंका नाही आहे. आणि आशीर्वाद मिळाल्याच्या नंतर हा परिसर जो आहे, मग तो झोपडपट्टी झोपडपट्टी विभाग असेल, बाकी काय आणखी परिसर असेल, तो चांगल्या प्रकारे सुसज्ज असा करण्यासाठी मी या ठिकाणी इथल्या जनतेला, इथल्या मतदार राजाला मी कटिबद्ध आहे. आणि मी सांगू इच्छितो की नक्कीच या ठिकाणी गेल्या तीस वर्षामध्ये, पंचवीस वर्षामध्ये इथल्या नागरिकांना ज्या काही सुविधा नाही मिळाल्या त्या पूर्णपणे सुविधा देण्याचा माझा या ठिकाणी प्रयत्न असेल. त्या पलीकडे मी एवढंच सांगेल की इथं या ठिकाणी गोरगरीब जनता राहते, कामगार वर्ग राहते आणि कामगारांसाठी जे काही प्रश्न असतील, जे आमचे या विभागामध्ये राहणारा जो सर्वसामान्य नागरिक आहे त्यांना सर्वात महत्त्वाचं मला वाटतं या ठिकाणी पाण्याच्याही समस्या आहेत. त्या पाण्याच्या समस्याही या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून navi mumbai महानगरपालिकेमध्ये एक मोरबे धरण आहे, त्याचा पाणी पुरवठा कमी होतो आहे. ह्या झोपडपट्टी विभागालाही, या परिसरालाही मुबलक पाणी मिळण्यासाठी, महिलांचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी एक शासनाच्या माध्यमातून navi mumbai महानगरपालिकेला नवीन धरण त्या ठिकाणी घेतलं जाईल आणि जनतेचा पाण्याचा प्रश्नही सोडवला जाईल. या ठिकाणी जनतेला मराठी मीडियम शाळा आहेत, त्या मराठी मीडियम शाळेच्या ठिकाणी फ्री एज्युकेशनच्या माध्यमातून इंग्लिश मीडियम शाळा आणि त्याचबरोबर C B S E board अशा पद्धतीचे शाळाही या ठिकाणी सुरू केल्या जातील. आणि सर्वात महत्त्वाचं जो आमचा आरोग्याचा प्रश्न आहे, आम्हाला शहरात जावं लागतं, आम्हाला नवी आरोग्याला जावं लागतं, आमच्या महिला भगिनींना मग डिलेवरी असेल, हॉस्पिटल जे काय असेल, तर ह्या विभागासाठी एक चांगला असा सुसज्ज असा हॉस्पिटलला ब बनवलं जाईल असं मी या ठिकाणी इथल्या जनतेला आश्वासित करतो. मला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला, मीडियाने या ठिकाणी पाहिला आहे. मी सर्वसामान्य उमेदवार आहे, पायी चालणारा उमेदवार आहे, गाडीमध्ये बसून एसीमध्ये बसून प्रचार करणारा मी कार्यकर्ता नाही आहे. कार्यकर्त्यांबरोबर पायी चालून या ठिकाणी जनतेचे जिव्हाळ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी मी घरी घरी फिरतोय. येणार हवेतून बात करणार तो नाही आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की इथली जनता सर्वसामान्यांच्या बरोबर राहणाऱ्या, जो सामान्य वर्गाबरोबर राहणारा, त्यांच्या हितगुजमध्ये घेऊन घेणारा अशा उमेदवाराला नक्की वीस तारखेला मशालीचं बटन दाबून माझा विजय करतील, याच्यात मला कोणती शंका नाही. उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंची निशाणी, महाविकास आघाडीची निशाणी मशाल, मशाल आणि मशाल. सुरुवातीला ज्यावेळेस मला मीडियाने विचारलं होतं की सो अँड सो लोक यांनी राजीनामा दिला आहे, त्यांनीही राजीनामा दिला आहे, अनिकेतजी असतील, त्यांचे वडील रमाकांतजी म्हात्रे साहेब, मी त्याच वेळेस तुम्हाला सांगितलं होतं. मला वाटतं मला दुसऱ्या दिवशीच आपण मीडियाने विचारलं होतं की कसं काय, आणि तुम्हाला मी आश्वासित केलं होतं की तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, हे थोडीशी ज्यावेळी उमेदवार त्या ठिकाणी ना आम्हालाही उमेदवारी पाहिजे म्हणून ती नाही मिळाली म्हणून थोडीशी थोडी नाराज होते. ती महा महाविकास आघाडीच्या माध्यमातून, सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सर्वांची नाराजी दूर झालेली आहे. आणि तुमच्याच माध्यमातून या ठिकाणी म्हटलं की अनिकेतजी म्हात्रे साहेब, रमाकांत म्हात्रे साहेब, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर केजरीवाल साहेब, त्याचबरोबर अखिलेश यादव साहेब, समाजवादी पार्टी, अशा सर्व पार्ट्यांचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करतायत. त्यामुळे मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं, तुम्ही चिंता करू नका, मलाही चिंता नाही, सर्व आम्ही एकत्र येऊन काम करणार आहोत. आणि आज तुमच्या डोळ्यासमोर चित्र आलेलं आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या ब वीस तारखेला माझा विजय नक्कीच आहे, त्याच्यात कोणतीही शंका नाही. नक्कीच फक्त उबाठा गटाची नाही आहे, तर मी महाविकास आघाडीचा उमेदवार आहे आणि महाविकास आघाडीचा मा उमेदवार असल्याकारणानं तिथे उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय सोनियाजी गांधी मॅडम, आदरणीय केजरीवाल साहेब, आदरणीय अखिलेश यादवजी, आमच्या महाविकास आघाडीचे जेवढे घटक पक्ष आहेत त्या सर्वांची या ठिकाणी मोठी सभा होणार आहे. त्याची लवकरात लवकर आपल्याला तारीख त्या ठिकाणी डिक्लेअर केली जाईल आणि आपल्या मीडियाला त्या ठिकाणी आमच्याकडून निमंत्रण आलं नाही आलं तरी आपण त्या ठिकाणी मीडियाने उपस्थित राहून ती सभा ज्या होईल ती आपण लोकांपर्यंत पोहोचवावी अशी नम्र विनंती.